पडवळे, फिनोलेक्स कंपनीचा इंजिनियर, आपल्यासोबत आहेत शेतकरी. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव चंद्रशेखर नारायण शिराळे, राहणार फुलकळस येथील आहे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे 9421458073.
ठीक. तुम्ही ठिबक कधी केलं आपलं?
मी गेले फिनोलेक्सचं.
ठीक. तुम्ही काय ठिबक
फिनोलेक्स कंपनीचं आहे. या वर्षी ठिबक केलेलं आहे 2 एकरचं.
बर.
हां, त्याच्या अगोदर थोडं पाण्याचा त्रास होऊ लागला मला शेतीला आणि पाणी कमी पडू लागलं मला.
बर.
हां.
ठिबक केलेली जमीन, त्या जमिनीमधलं पीक आणि ठिबक न केलेली जमीन याच्यामध्ये काही फरक तुम्हाला?
हा, खूप फरक जाणवला मला. एक तर पाण्याची बचत आणि जमिनीची सुपीकता आणि जिथं पाणी पाहिजे ऊसाच्या एकदम मुळाच्या शेजारी पाणी पडालंय आणि जितकं पाहिजे तितकं पाणी माफक दरानं आपल्याला सोडता येतं.
मुळाच्या कक्षेमध्ये. त्याच्या थ्रू तुम्ही खतही सोडत असताल?
हा, बिलकुल.
आपण वेंचुरी वापरलेली असेल खत सोडायला?
हो सर, वापरली.
तर तुम्हाला ते खताचं जे तुमचं जे त्याची जी इफिशियन्सी आहे, खताचं जे पूर्णपणे त्याला लागण आहे, ती तुम्हाला कसं जाणवते? आधी तुम्ही जे खत वापरत होते, पाणी जे तुम्ही फ्लड मेथडनं देत होते, त्याच्यामध्ये खताचं ॲप्लिकेशन कसं होत होतं आणि ड्रीपद्वारे तुम्ही खत दिल्यावर त्याचं ॲप्लिकेशन कसं झालं ते सांगा.
अगोदरचं खताचं मूल्यमापन असं होतं की आपण पोतं घेऊन खत हिबाळायचा आणि त्याच्यानंतर ते खत हे जिथं पिकाला पाहिजे त्याच्या व्यतिरिक्त खत बाजूला पडू लागला आणि हा ड्रीपद्वारे खत एकदम पिकाच्या मुळाशी पडायला आहे आणि ताबडतोब त्याला लागू पडायला आहे. म्हणून ही पिकाची रुंदी, पिकाचे फुटवे आणि ड्रीपद्वारे होणारे फायदे माझे पूर्ण 100% मध्ये मला अनुभवलेले आहेत.
म्हणजे तुम्हाला सरासरी 30 ते 40% चांगलं उत्पन्न दरवर्षीपेक्षा ठिबक वापरल्यामुळे मिळण्याची शक्यता यंदा आहे.
100.
ठिबक वापरण्याबद्दल तुम्ही शेतकऱ्याला काय सल्ला देसाल? कारण बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमच्याकडे मुबलक पाणी आहे, आमच्याकडे पाण्याचं शॉर्टेज नाही, तर आम्ही का वापरावं ठिबक?
ठिबकनं एकच आहे की ठिबक का वापरावे? एकतर मोकळ्या पाण्यानं तण व्यवस्थापन होत नाहीये.
बर.
हां, आणि दुसरी गोष्ट ठिबकमुळं तण जास्त होत नाही.
बर. म्हणजे तुमचा मजुरीचा खर्च वगैरे सगळ्या गोष्टी कमी होतात.
हां? आणि मजुरीचा खर्च आणि खत पण बाजूला जात नाहीये, खत पण ड्रीपद्वारे देता येते.
म्हणजे म्हणजे खताचं पूर्ण त्याला म्हणजे संगोपनामध्ये खताचा पूर्ण वापर होतो.
खताचाही वापर व्हायला, पाणी पण मिळायलंय आणि वेळेची बचत व्हायली आणि हा, आणि मनुष्यबळ कमी लागते याच्यामुळे आणि मजुरीचा खर्च वाचतो.
सगळ्यात महत्त्वाचं. मजुरीचा खर्चही वाचतो. ठीक, धन्यवाद.